चक्रीवादळामुळे हैराण करणारा व्हिडिओ समोर आला आहे. चक्रीवादळामुळे हवेत उडतोय माणूस, कसं शक्य आहे? तर व्हिडिओ संपूर्ण पहा. चक्रीवादळ कसे तयार होते? तर बघा, सर्व वादळे वादळापासून सुरू होतात, परंतु सर्व वादळ सर्व निर्माण करत नाही. वादळ तयार होण्यासाठी योग्य परिस्थितीचा आढावा लागतो. जगातील 75%पेक्षा जास्त चक्रीवादळे टोर्नेडो ॲलीमध्ये होतात, जो मध्य अमेरिकेतील 8 राज्यांमध्ये पसरला आहे. अमेरिकेतील 8 राज्यांमध्ये पसरला आहे. या प्रदेशात वादळ निर्माण होण्यासाठी योग्य परिस्थिती आहे. अटलांटिकमधून येणारी थंड कोरडी हवा, मेक्सिकोच्या आखातातून येणारी उबदार दमट हवा, नैऋत्येकडून येणारी उबदार कोरडी हवा मिसळते. तर व्हायरल व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता, व्हायरल व्हिडिओमध्ये वादळ येते आणि एक माणूस त्याला कैद करण्याच्या घटना कॅमेऱ्यात कैद करतो, पण कसं शक्य?